प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Maratha आरक्षणासाठी सातारा, औंध, SANGLI, मिरज, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण व भोर या संस्थांचे गॅझेटियर लागू करावेत अशी ठाम मागणी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केली आहे. हैदराबाद गॅझेटियरसह ही सर्व गॅझेटियर लागू झाल्यास SANGLI व सातारा जिल्ह्यातील मराठा आरक्षणाला मोठा फायदा होणार असल्याचे पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी स्वतःवर घेतली, हे आप हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता SANGLI जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण की या या निर्णयामुळं सातारा आणि औंध संस्थांचं गॅझेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारा जिल्हा म्हणजे आताचा सातारा जिल्हा आणि SANGLI जिल्ह्यातले वाळवा, शिराळा, खानापूर म्हणजे खानापूर आणि कडेगाव, तासगाव म्हणजे तासगाव आणि पलूस या तालुक्यांचा सातारा जिल्ह्यात समावेश होता. बाकी राहिलेला भाग होता तो औंध संस्थान. औंध संस्थानमध्ये ATPADI आत्ताचा तालुका, तासगाव पलूस तालुक्यातलं कुंडल, वाळवा तालुक्यातलं बिचूद, सध्याच्या खानापूर तालुक्यातलं आळसंद आणि चिखलहोळ, सध्याच्या कडेगाव तालुक्यातील शिरसगाव, सोनकिरे, पाडळी, बेलवड, व्यापूर अशा गावांचा औंध संस्थांमध्ये समावेश होता.
त्याचबरोबरीनं आत्ताच्या मिरज तालुका आणि कवठे महांकाळ तालुका या दोन तालुक्यामध्ये SANGLI संस्थान, मिरज सिनियर संस्थान, मिरज ज्युनियर संस्थान आणि जत तालुका हा जत संस्थान, याशिवाय काय गावं कुरुंदवाड संस्थांमधली दोन गावं, विजापूर तालुक्यातली दोन गावं, तीन गावं, बेळंकी, आत्मी हे बेळगाव तालुका जिल्ह्यातले दोन गावं आणि वाडी इस्टेट एक गाव, अशा पद्धतीनं जवळजवळ एकशे त्र्याण्णव गावं ही संस्थांमधून SANGLI जिल्ह्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आता जर निर्णय नुसता औंध आणि साताऱ्याचा गॅजेटियर लागू करायचा झाला तर या SANGLI, मिरज, कवठे महांकाळ, जत या तालुक्यातल्या गावांना या संधी मिळणार नाही. त्यांचे गॅजेटियर लागू झाल्यामुळे पुन्हा त्यांचा प्रश्न प्रलंबित राहणार आहे. म्हणून आज आम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, सदस्य शिवेंद्रसिंह राजे भोसले, संदीप शिंदे समितीचे निवृत्त अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि यांना या निवेदन पाठवून या म्हणजे SANGLI संस्थान, मिरज संस्थान, जत संस्थान आणि काय उर्वरित अन्य संस्थांची गावं समाविष्ट झालेली आहेत. त्याचबरोबरीनं फलटण आणि भोर संस्थान या सर्व संस्थांच्या गॅजेटियर लागू करण्याचा एकाच शासन निर्णय म्हणजे सातारा औंध बरोबरीनं या संस्थांचा सुद्धा समावेश गॅजेटियर लागू करण्याचा नवीन शासन निर्णयामध्ये करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.